हॅलो मैत्रिणींनो, एस डब्ल्यू फॅशन डिझायनरमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला जुन्या ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची हे दाखवणार आहे. तर हा मोठा ब्लाऊज घेतलेला आहे. तर हेवी साईजचा जो मोठा ब्लाऊज म्हणजे चाळीस इंचाचा आहे पहा हा ब्लाऊज. तर चाळीस इंच साईजच्या ब्लाऊजची मापे कशी घ्यायची आणि समजा कटिंग करायची आपल्याला, परंतु मापे घेता येत नाहीत आणि त्यातील त्यात खूप मोठा ब्लाऊज आहे, तर मोठ्या ब्लाऊजची मापे घेण्यास काहीला अडचण येते, ते ब्लाऊजची मापे घेता येत नाहीत. तर त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. तर परफेक्ट मापे कशी घ्यायची, कुठून सुरुवात करायची आणि कोणती कोणती मापे घ्यायची हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर सुरुवातीला पहिल्यांदा ब्लाऊज कटिंग करायची म्हणजे उंचीची मापे सुरुवातीला घ्यावी लागतात. तर पुढची उंची, पाठीमागची उंची पहिल्यांदा घ्यावी लागते. तर पहा आता पुढची उंची. तर पुढची उंची घेण्यासाठी शोल्डरपासून इथ इथून टेप धरायचा आणि आपल्याला पुढचं उंचीचं माप पाहायचं. तर थोडंसं ओढून धरायचं ब्लाऊज, जास्त नाही धरायचं, थोडंसं ओढायचं. तर पहा साडेचौदा इंच उंची भरती आहे. तर साडेचौदा इंच उंची भरती तर आपण साडेचौदा इंच घ्यायची आणि त्याच्यामध्ये आपण उंचीला शिलाई मार्जिनसाठी एक इंच ठेवायचं जास्त. तर साडेचौदा उंची आणि प्लस एक असं आपण साडेपंधरा उंची घेणार आहोत. तर पहा चौदा इंच प्लस चौदा नाही सॉरी साडेचौदा उंची भरलेली आहे. तर साडेचौदा प्लस एक अशी साडेपंधरा इंच उंची इथं ब्लाऊजची आपण ठेवणार आहोत. तर अशा पद्धतीने तुम्ही मापे लिहून घेत जा, म्हणजे कटिंगसाठी सोपं पडेल. तर पुढची उंची झाली आणि पाठीमागची उंची पहा. आता ब्लाऊज पाठीमागून फिरवायचा आणि पाठीची उंची अशा पद्धतीने शोल्डरपासून मोजायची. तर पाठीचीसुद्धा साडेचौदा इंचच भरत आहे उंची. तर साडेचौदा इंच आणि प्लस एक इंच शिलाई मार्जिन अशी साडेपंधरा इंच उंची ठेवायची. तर त्यानंतर छातीचं माप पहा. छातीचं माप घेण्यासाठी तुम्ही वरूनसुद्धा घेऊ शकता सुईच्या बाजूने किंवा अशा पद्धतीने आतून. तर पहा किती भरते, दहा इंच भरत आहे. तर हुकाच्या पट्टीकडून शक्यतो म्हणजे आपण हुकाच्या पट्टीकडून छातीचं माप मोजायचं असतं आणि शिलाई मार्जिनसाठी आपण दीड इंच घेणार आहोत. तर आपण हे छातीचं माप असतं ते हुक जिकडून लावतो त्या साईडच्या पट्टीने मोजायचं. तर छातीचं माप दहा इंच आणि प्लस दीड इंच शिलाई मार्जिन असं साडे अकरा इंच छातीचं माप इथं टाकायचं असतं. आता त्यानंतर पहा कंबर कंबरची आपण म्हणजे कंबर किती टाकायचं तर ते पहा. तर आधी काय करायचं, आपण पूर्ण कंबर मोजून घेऊया किती हो किती भरते पहा आणि त्याचा चौथा भाग काढायचा असतो. तर हे खूप मोठं ब्लाऊज आहे, तर याचं कंबर किती भरते तर पस्तीस इंच भरते. तर पस्तीस इंच भरते म्हण पस्तीस इंच आणि त्याचा आपण चौथा भाग काढायचा असतो.
तर त्याचा चौथा भाग पहा, पावणे नऊ इंच म्हणजे आठ पॉईंट आठ पॉईंट पंच्याहत्तर असं पावणे नऊ इंच निघत आहे. तर पावणे नऊ इंच आणि त्यात शिलाई मार्जिन ॲड करायची. तर शोल्डर पहा दोन इंच भरत आहे. तर एक इंच शिलाई मार्जिनसाठी दोन्ही साईडने अर्धा अर्धा इंच लागतो, तर तीन इंच शोल्डर टाकायचं. तर मोंडा पहा, आता मोठ्या साईजचा ब्लाऊज आहे तर याचा मोंडा किती भरतोय. तर ब्लाऊजवर कटिंग करण्यासाठी मोंडा टाकण्यासाठी अशा पद्धतीने आपण मोंडा मोजू शकता. तर परफेक्ट येतो, काही प्रॉब्लेम येत नाही. तर अशा पद्धतीने टेप धरल्यानंतर पहा की आपला मोंडा किती भरत आहे. तर असा धरायचा आणि सरळ पहा किती भरतोय. तर अशा पद्धतीने मोंडा मोजायचा नाही तिरका, तर असं सरळ पहा किती भरतोय. तर सहा इंच मोंडा भरत आहे. तर सहा इंच मोंडा टाकून घ्यायचा. त्यानंतर आता कटोरी, या ब्लाऊजचा कटोरीसुद्धा किती आहे पहा, थोडासा मोठा आहे, चाळीस साईजचा आहे ब्लाऊज, त्यामुळे कटोरी थोडा मोठा आहे. तर कटोरी भरतोय साडेसहा इंच. तर साडेसहा इंचाचा कटोरी इथं टाकून घ्यायचा आहे. तर त्यानंतर क्रॉसपट्टी पहा, तर क्रॉसपट्टीसुद्धा मोजून टाकायची आपण. तीन इंच भरती पुढच्या साईडने आणि पाठीमागच्या साईडने अडीच इंच भरती आहे. तर शिलाई मार्जिन ठेवायची आहे क्रॉसपट्टीलासुद्धा एक एक इंच. तर चार इंच आणि पाठीमागच्या साईडचे अडीच, तर साडेतीन इंच ठेवायची असते. तर चार साडेतीन इंच ठेवायची. तर त्यानंतर आता बाहीची लांबी, बाहीची लांबी पहा किती भरते. तर बाहीची लांबी आपली भरती नऊ इंच. तर नऊ इंच आणि एक इंच शिलाई मार्जिनसाठी म्हणजे अशी दहा इंच बाहीची लांबी ठेवायची असते. तर त्यानंतर आता बाहीची रुंदी मोजायची. तर बाहीची रुंदी तुम्ही वरून मोजू शकता किंवा उलटा ब्लाऊज करून उलटी बाही करून सुद्धा मोजू शकता. तर बाहीची रुंदी पहा किती भरती. तर बाहीची रुंदी भरती साडेआठ इंच, नाही आठ इंचच भरती आहे. तर आठ इंच पहा, आठ आणि प्लस आपण दीड इंच शिलाई मार्जिनसाठी ठेवायची, साडेआठ इंच ते आठ आणि दीड तर साडेनऊ इंच ठेवायचे आहेत. आणि दंडघेर पहा किती भरतोय, दंडघेरसुद्धा म्हणजे याचा भरतोय सहा इंच. तर फिटिंगसाठी आपण सहा इंच ठेवणार आहोत आणि शिलाईसाठी दीड इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन साडेसात इंच ठेवायचा. आता पुढचा गळा पहा, तर पूर्ण याचा पुढचा गळा किती भरतोय. तर अशा पद्धतीने गळा मोजायचा, सात इंच गळा भरतोय. तर सात इंच गळा ब्लाऊजचा आपण घ्यायचा आहे.
त्यानंतर पाठीमागचा गळासुद्धा अशा पद्धतीने टाकून घ्यायचा. तर मोजायचा पहा किती भरतोय. तर अशा पद्धतीने धरायचं टेप आणि व्यवस्थित गळा पाहायचा. तर साडे अकरा इंच इथं गळा भरतोय. तर थोडासा टीप गळा आहे त्यामुळे तो मोठा आहे. तर साडे अकरा इंच भरत आहे. तर अशा पद्धतीने आपण सगळे ब्लाऊजची मापे घेतलेली आहेत. तर ह्या ब्लाऊजचे माप घेतले आहेत, यानुसार जर तुम्ही कटिंग केली, परफेक्ट मापे आहेत हे, यानुसार कटिंग केली तर तुमचं ब्लाऊजची कटिंग अजिबात चुकणार नाही. सगळी उंचीची वगैरे सगळी मापे आपण परफेक्ट इथं घेतलेली आहेत. तर या पद्धतीने तुम्ही ब्लाऊजची तुमच्या कटिंग करून पहा, तर अजिबात चुकणार नाही. आणि व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर तुम्हा तुम्ही पहा, अशा पद्धतीने जर कटिंग केली तर तुमची अजिबात चुकणार नाही आणि ब्लाऊजसुद्धा फिटिंग केल्यावर व्यवस्थित बसेल.